चला तर आपण आज एक खेळ खेळूया, तो म्हणजे बाणाची दिशा बदलणे. याच्यामध्ये नियम असा आहे की फक्त तीनच काड्या उचलायच्या आणि बाणाची दिशा बदलायची. चला तर आपण आज खेळ खेळूया. चल ये पाच, चल लवकर. हां, ती तीनच काड्या तीनच काड्या उचलायच्या हां फक्त. हां, आणि बाणा दिशा बदलायची बा. हां, नाही, रॉंग रॉंग. चल चल नेक्स्ट, चल लवकर, चल नेक्स्ट. हां, बघ कसं करायचं ते. फास्ट फास्ट लवकर, दोन सेकंदाचा टाईम फक्त. तीन काड्या उचलायच्या आणि बाणाची दिशा बदलायची. नाही, रॉंग, बस खाली. चल चला सेकंड, चल लवकर फास्ट. बघ कसं बाणा दिशा बदलायची आपल्या. हम्म, लवकर. नाही, चल गणेश, गणेश चल. हां, चुकलं.
कसं काय?
अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी खूप ट्राय केलेत बाणाची दिशा बदलणे. चला तर मी आता करून दाखवतो बाणाची दिशा कशी बदलायची. तीन काड्यापासून ही एक काडी उचलायची, त्यानंतर ही एक काडी उचलायची, त्यानंतर ही एक काडी उचलायची आणि त्यानंतर मग काय करायचं, ही काडी अशी मांडून घ्यायची, त्यानंतर ही काडी अशी इथं ला इथं मांडायची आणि त्यानंतर ही राहिलेली काडी इथं जोडून घ्यायची. अशा प्रकारे आपण तीन काड्या उचलून बाणाची दिशा बदलू शकतो. अशा प्रकारे आपण आपापल्या शाळेमध्ये बौद्धिक खेळ घेतले पाहिजेत. Thank you.